जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
माऊली माऊलीचा जयघोष करत नीरा नदीच्या पवित्र तीर्थामध्ये आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं शाही स्नान पार पडले.
तुझ्या दारी दारी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना.
आज सकाळी माऊलींचा हा सोहळा वाल्मिकाची नगरी असलेल्या वाल्हे नगरीतून मार्गस्थ झाला आणि आलेला सोहळा नीरा नगरीमध्ये विसवला.
जगण्याचे
दुपारी 1 वाजता माऊलींच्या सोहळ्याने शाही स्नानासाठी प्रस्थान केलं. यानंतर दुपारी 1:30 वाजल्याच्या सुमारास पवित्र नीरा नदीच्या पाण्यामध्ये माऊलींना शाही स्नान घालण्यात आलं. शाही स्नानानंतर हा माऊलींचा सोहळा आता सातारा जिल्ह्यात मार्गस्थ झालाय. हैबत बाबांची नगरी असलेल्या सातारा जिल्ह्यातील लोणंद नगरीमध्ये हैबत आता हा सोहळा विसावणार आहे.